नमस्कार, प्रणाम, राम राम. बघितला आज माझा वाढदिवस. काही लोकांनी शुभेच्छा दिल्या नाही, म्हणजे मेसेंजरवर, व्हॉट्सअपवर आणि फोन करून सुद्धा. काय काय आजी आजोबांनी सुद्धा ना माका लय आशीर्वाद दिला नाही माहिती आहे. आणि मी काही धन्य पावलंय, म्हणजे माझं लय बरा वाटलाय, खरोखर जगल्यासारखा वाटलाय. कारण ह्यो माझो आयशी बॉक्साचो आशीर्वाद म्हणा माझ्यावर, देवाची कृपा आणि माझ्या सद्गुरूंचा गुरूंचा माझा प्रेम, तुमच्या सगळ्या रसिकांचा प्रेम, आणि त्याच्यामुळे या सगळ्या एवढा चाललेला आहे. अतिशय समाधानी जगलेलो मी आजचो दिवस खरोखर. म्हणजे इतर दिवस जगताय पण आजचो दिवस ना निवांत, जरा उशिरा उठलंय, देवपूजा वगैरे केली आणि फक्त जरासं माझ्यापुरतं फिरलंय, जास्त काही धावपळ केलं नाही, काय नाही काय नाही काय नाही. पण सगळ्यांच्या मेसेजला मला रिप्लाय दिलाय. हा, कोणी जर चुकून राहिला असत ना तर मी दिलगिरी व्यक्त करतोय, कारण धावपळीत ह्या राहून गेला असतात. स्टेटस ठेवला नाही तर कारण पण तसंच होता, कारण मग सगळ्यांनी माहिती झालं असं सगळ्यांनी, आणि सगळ्यांनी मग थोडंसं डिस्टर्ब झालं असते मी, आणि म्हणून मी स्टेटस ठेवलं नव्हते. पण ठीक आहे, तरी बऱ्याच लोकांनी माझा चांगल्या चांगल्या पद्धतीनं म्हणजे फोन करून म्हणा, मेसेज करून सुद्धा माझा बर्थडेचं विश केल्याने आहे, म्हणजे विश केल्याने आहे, टी व्हीचं म्हणजे विश दिल्याने म्हणशाल नाही तर. <laughs> तर ठीक आहे, सगळ्या लोकांचा मनापासून मी आभारी आहे. आता बघा, आता मी माझ्या घरात आहे, गणेशाची प्रतिमा आहे सकाळी. आता लगेचच आम्ही आता वाढदिवस साजरा करतो. आता कोण कोण आलेत बघा वाढदिवसात. जास्त मी कोण बोलवीत नाही आता, कारण का शेवटी त्यासने मग येणारा त्रास असता, परत मग थोडासा काय गिफ्ट नाही आलं तर त्यांच्या मनात काहीतरी लागतं, असं काहीतरी गोष्टी असतात, आणि म्हणून मी जास्त काय लोकांनी बोलवलं नाही. फक्त मी केक कापणार, कारण मी पण केक कापत नाही, कारण हे आपली काय तशी प्रथा नाही आहे. पण हल्ली काय केक कमी खातात आणि फास्टच जास्त. <laughs> पण मी आपलं केक आणले, पण केक पण असं आणलं नाही आहे ना, म्हणजे माझ्या पोरीने बायको मी जास्त मग फुल लागला काय समजत नाही. आता दाखवते कसं केक आहे ते माहिती आहे, कारण केक कसं असावं असं माझा वेगळं प्रयास होतो, पण ह्यानी काय आवाज काय वेगळाच काही नाही आहे. पण ठीक आहे, गमतीचा भाग आहे तो, आपण केक दाखवतो तुम्हाला कसं आहे तो. हो बघा केक बघा कसं येतो, कोण म्हणता बेवड्याक मान नाही. <laughs> आणि आता आम्ही लगेचच वाढदिवस साजरा करू. समोरच हे बघा, तुमच्या आशीर्वादान सगळी बघा बक्षिसं वगैरे कशी आहेत बघा. इकडे इकडे सामान आहे माझ्या भजनाचा वगैरे. ही माझी म्हणजे देवाची खोली म्हणता येणार नाही, कारण माझा या घर ह्याच देवाची खोली आहे आणि ह्यो माझा हॉल आहे आणि या हॉलमधला सगळा चित्र आहे. तर कोण कोण आलेत बघा. ही बघा, ही माझ्या खास मित्राची म्हणजे शैलेश कीर आहे ना, त्यांची पत्नी. आणि पाहुणे आलेत ना की मी ह्यांच्या हातचाच जेवण जास्त देते आणि सगळ्यांना आवडता, लक्षात घ्या. आणि ही बघा, ही आमची हिमानी आहे, अतिशय सुंदर पोरगी आणि प्रेमळ. म्हणजे तुम्ही आला ना की उठाबस अशी काय करीत ना की थोर जाणता लोक कसा करतात तशी उठाबस करणार शंभर टक्के. आपुलकीची पोरगी आहे माझी. आणि ही बघा, ही आमची वेदिका आतमध्येच आहे, डोकावून बघताय म्हणजे काय चाललंय आता, कारण त्याका माहिती आहे तो वापस काय तर तावडीने करणार व्हिडिओ. हे माझा खास मित्र, म्हणजे मग सांगताय ना शैलेश कीर म्हणून, तर हे माझा खास मित्र, कारण याच्याशी माझं पान हलत नाही. आता तो येत नव्हतो तरी मी त्याला उठवून आणलाय, थोडासा आजारी आहे, कारण कारण काल त्यांना नमन बघितलंय, नमनाची जागरण झाली माहिती आहे, आणि येत नव्हतो तर मी जबरदस्तीने आणलंय आता. तर आता तो आलो आहे ना, अजून एक डी एन टू फिफ्टी सात सर येणार होते, बघूया आलेत तर. पण आता आम्ही केक कापून घेत आहोत.
आणि तुम्ही माणसं आता घरातली माणसं का नाही, कारण असं काय नसतं आमच्या घरात ह्यो प्रकारच नाही केक कापायचो. पण आता घराच्या माणसात आम्ही काय करणार, केक कापणार मस्तपैकी केक, आईस्क्रीम आणि जा काय खाऊ खाय ना तर प्रेमाने देणार. फक्त त्यासनी बोलीबिलीत का राहत नाही, मग त्यांची पण धावपळ होता, मग ते साडी घाला. आता माझी बायको पण साडी घालत नव्हती, फक्त विचारलं का घालू का, मी काय बोलले नाही, पण नुसता डोळ्याच्या इशाऱ्यावर फक्त साडी घातलं बघा. <laughs> हे बघा मग तर आता चला गंमत झालेली आहे, तर आता लगेच केक कापूया. ही बायको माझी बहिणी या. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
बरोबर.
नाही आले सगळे आले.
वहिनी बरं तुम्ही हिमानी बरं.
हा तुम्ही आता भरवा मला.
हम्म.
नाही बरोबर.
बरं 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 थोडं थोडं. पप्पा बरोबर, पप्पा बरोबर, मम्मीला बरोबर, पप्पा बरोबर. तेच ना थोडं थोडं. अरे मम्मीला बरोबर हा घ्या थोडं भरोसा ना, भरू दे हो, भरू दे थांबा, भरू दे थांबा.
नको.
हा बघितला केक कापून झालेला आहे, <laughs> खऱ्या अर्थाने वाढदिवस झालेला आहे ना किराणो.
हो, मस्त मस्त.
<laughs> तर आता लगेचच आम्ही आता सगळ्यासनी म्हणजे आमच्या घरातल्यासनी पाहुणच्या आणि पाहुण्यासनी सगळ्यासनी केक आईस्क्रीम पण आणला. बघा कसा आईस्क्रीम आणला होता आपण, बघा कसा येतं. तर आता आम्ही खाता लगेच आहे ना हिमानी. हा चला बघितला आमचं केक कापून झालो, खाऊन झालो, आणि त्याच्यानंतर कोण आलेत माहिती आहे माणसा. मग म्हणते ना मी D N two D N two म्हणजे काय गोम आहे माहिती आहे, एन आहे ना, एन टू टू आहे. <laughs> तुम्हाला काय दा एन टू आहे, त्याच्या अगोदर डी लावलो की डी एन टू होता. म्हणजे काय झालं आहे माहिती आहे, दोन असे भाव आहेत माझ्यावर प्रेम करणारे, म्हणजे आहेत मुंबईचे, पण त्यांचं पालित बंगलो आहे, जो वाघा जो पॅक झालो होत ना त्या बंगल्याचे दोन भाव मालक आले, एकाचं नाव आहे नितीन, एकाचं नाव आहे निलेश, आणि असे नी नी म्हणजे डी एन टू असे आले आणि तुम्हाला ना. तर ते आता माझ्या वाढदिवसाला आले आहेत, मग दाखवते मी आता. हे बघा Nitin Satope sir, D N two फिल्मचे डायरेक्टर, आणि हे बघा हे आमचे निलेश सर.
अहो प्लॅन आमचंच प्लॅन झाला इथे भैया ठेवलं तर पडलं.
म्हणजे दोन भाव मातबर भाव आहेत, म्हणजे गाणे बिणे बनवतात ना कोकणातली, अतिशय सुरेख गाणे बनवतात.
प्लॅन दिलं, पडलं ते गाडी.
आणि आता माझ्या वाढदिवसाला आले आहेत.
दिवसाला आलो आणि आम्ही खास दादांना केक केक आणलाय आणि हे गिफ्ट गिफ्ट दादांना गिफ्ट आमच्या.
आणि हे बघा, आणि खास केक पण आणला नाही बघा परत. आता पुन्हा ह्यो मात केक कापू लागणार आहे.
मित्रांनो, आज संदीप दादांचा वाढदिवस आहे. आज आनंदाचा दिवस, कारण आज दादांचा वाढदिवस आहे. त्याच्यासाठी मी हे आम्ही खास गिफ्ट आणलंय मुंबईवरून. तर दादा हे ओपन झालं गिफ्ट, हे गिफ्ट आहे आणि जवळ आहे म्हणजे त्यांना म्हणजे आमच्या सगळ्या निखिल, वैभ्या आणि आम्ही सगळ्यांनी
<laughs> गिफ्ट पण बघा, आता ओपन करूया. म्हणजे हा मी पण काय बघितलं नाही, आता बघूया आपण. म्हणजे सगळे हा
खूप असं मस्त गिफ्ट आहे, मला आवडेल.
काय म्हणजे ह्यांच्यावर अजून माझा विश्वास नाही आहे, पण काय म्हणजे कोलो आरेलो आरो तसं माझं झालेलं आहे. पण आता वाढदिवस अर्ध स्वीकारते, एक कागद झालेला आहे, काय खरं वाटत नाही माझं. दुसरं कागद झालेलं आहे.
तर दादा कसं
यो लय दुर्मिळ झाले दुर्मिळ झालेलो आहे. आणि आज नाही नाही ऍक्च्युली ह्यो नशीब एवढं तरी आहे, पण माझ वाटत नाही एवढं पण नसणार, पण ठीक ठीक आहे, याच्यावर मी समाधानी आहे.
तुला काय बोलाल, तुम्हाला काय वाटलं म्हणजे काय पार्लेजी
मला पुरं काय मी
हा ऍक्च्युली हे देण्यामागचं कारण की पार्लेजी सारखी एनर्जी ही दादांकडे यावी यासाठी वैभव, निखिल आणि आमच्याकडून तुम्हाला आवडतं.
टिकून राहावी. बरोबर बरोबर बरोबर. आणि आणि दुसरी गोष्ट, ह्या पार्लेजीच्या पुढ्यावर जो पोरगो जो फेमस झालो आहे ना, तसं फेमस मी आणखीन होऊ दे. आणि मीच नाही तर माझ्याबरोबर जे जे राहतात ना ते सगळे लोक फेमस होऊ देत, असं माझं पण मत आहे. कारण ह्यो निमित्त आहे ह्या तुम्हाला मत ह्या एक काय म्हणतात ना पूर्वसूचना आहे, तर लक्षात ठेवा. जसं माझ्या आता हातात जो पुढं आलो आहे तसं जो जो माझ्या बाजूक किंवा माणूस किंवा मित्र म्हणा ज्याच्या बाजूक येतील ना ते फेमस होऊ देत, अशी माझी देवाची तरी प्रार्थना आहे. मस्त, खरोखरच एक मस्त विषय भेटलो आपल्या. माझ्या बायकोने बोलून आलं एवढ्या मान नाही आणि ह्याने लिहून आलं एवढ्या मान हाय, म्हणजे कसं असतं बघा, म्हणजे खरं खऱ्या अर्थानं अतिशय सुरेख असं वाढदिवस झालेला आहे.
आणि संदीप दादा
एक अतिशय रंगतदार वाढदिवस म्हणून लागा देव संदीप दादा. आणि इकडे बेवड्याक मान हाय आणि मगाशी होतो बेवड्याक मान नाही. कसं वाटतं
एक गिफ्ट
दोन्ही दोन्ही पण आलं त्याच्यात ना, दोन्ही आलं त्याच्यात.
दोन्ही आले ना त्याच्यात, दोन्ही आला. मेणबत्ती झाली लावून. आता आपला वाढदिवस तर गेला आहे, पण तुम्ही आता आला म्हणून डबल माहिती आहे ना. पण परत हे बघा, ही बघा सुरी, म्हणजे परत एकदा भोसरला घोसरणार नाही, म्हणजे असे सुरी आलेले आहेत परत परत. तर पुन्हा एकदा माझ्या नशिबात आज सुवर्ण म्हणून लागा तर दुसऱ्यांदा केक कापते माहिती आहे. पण ह्यो केक आहे ना सगळ्या गोरगरिबांच्या घरात असो केक त्याचं कापून मिळू देत अशी मी जगाला प्रार्थना करतोय. कारण मी दोन दोनदा कापते, पण काय काय जण असते तो केक कापून मिळत नाही. पण खऱ्या अर्थानं आज म्हणजे माझ्या आयुष्यातलो टर्निंग पॉईंट जो असताना म्हणजे एखाद्या माणसाची किंमत वाढवायची असेल तर ह्या माणसाने माझी वाढवलेली आहे युट्यूबच्या माध्यमातून, इंस्टाच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून. आता माझ्या ह्यातलं काहीच कळला नसता, मी आपलं कार्यक्रम करत राहिलं असतं आणि लोकांनी तेवढं सुख घेतलं नसतं. पण आता महाराष्ट्र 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 सुख घेतलं ना तर ह्यांच्यामुळे, हे दोन्ही भावांमुळे. तर आता आपण केक कापूया, त्याच पद्धतीने कापूया. मगाशी जी पद्धत वापरली होती तर ती पद्धत मग लोकांपर्यंत पोहोचवायची. हा सांगतो. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आता मगाशी काय झालं माहिती आहे, आम्ही म्हणजे शैलेश काकासने मी जेव्हाच वाढलाय, त्याच्या अगोदर आईस्क्रीम खाल्ला नाही.
हा.
ते म्हणत होते जेवल्यानंतर गोड काय द्या पाहिजे होता, पण देवता लगेच ऐकला देवान आणि ह्या शेवटी परत गोड आणलेला आहे. लक्षात आला वहिनी? ऐकला लक्षात म्हणजे देव जवळ किती असता बघा, म्हणजे आपण जर बोलतो ना तर ऐकतात आणि लगेच गोड खायला भेटलेला आहे.
गोड आले बरोबर.
समजला विषय?
तुम्ही पहिलं घ्या पटापट.
काढा तुम्ही, काढा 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 थोडासा.
ठीक आहे. मला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
आम्हाला उशीर झाला.
ना उशीर नाही हो, उलट मजा आली ना, उशीर आला जरा मजा आली. सांगतो काय आता हा केक आहे ना, उशीर नाही काय बारा वाजलेच नाही.
सांगता सांगता
तुमच्या पालीमधल्या केकवाल्याला मराठीत लिहिता येतं.
हा निलेशने दिले.
होय काय?
हो
मस्त.
आहे का हे आता ओपन करा. तर निलेश हे थांब एक मिनिट, मला ते ब्लॉग बनवले. सगळ्याच्या वतीने एक छोटंसं गिफ्ट आहे, तर कदाचित दादांना आवडेल नाही आवडेल काय माहिती नाही.
खरोखरच मनात सगळं ओळखून आणलं वाटतं.
आवडेल काय
काय म्हणतो
हा
आणि सगळे सिक्स्टी फाय बघा इकडे, म्हणजे चार्जर लावायचं म्हणजे सगळे इम्पॉर्टंट वस्तू आहेत.
चला.
म्हणजे काय माझ्या गरीब परत म्हणजे
हा पॅडवर हा पॅडवर व्हिडिओ बनवता ना, फुल पॅडवर बनवतो.
तरी किती पण काय केलं नाही तरी माझी ह्या पॅन्टी असणारच आहे, कारण फक्त कधी कधी मी धावत जात नाही मुलीसाठी मी पॅन्टी घालतोय, पण आता उद्यापासून जरा पुढे म्हणजे घालीनच शंभर टक्के, विसरणार नाही. तर धन्यवाद. मस्त मस्त. म्हणजे आजच्या दिवसाची म्हणजे शेवट सुद्धा चांगला गोड झालेला आहे आमचं, म्हणजे शेवट पण गोड झालं पाहिजे, तसं शेवट गोड झालेला आहे. बरं वाटलं, खरोखर मस्त वाटलं. म्हणजे वस्तू दिला म्हणून नाही, पण दोन्ही भाऊ तुम्ही इतका म्हणजे तब्येत बरी नाही आणि मी मध्ये आठ वाजता बोलले का नाही की येऊ नका, कारण माझं कसं आहे थोडंसं त्रास होऊ नये नाही माझी इच्छा असता.
त्याची तब्येत ठीक नव्हती, आता पण त्याला त्रास होत होता, गाडीवर हापकत होता ना,
हा, आणि म्हणून मी म्हणत होतोय की त्रास होऊ नये म्हणून मी म्हणत होतोय, मध्ये फोन पण केलं की येऊ नका असा आतूनच, म्हणजे उद्या भेटू.
तर तो बोलला, निलेशच मला बोलला चला आता येऊ, आता निघालोच आहे तर
पण तर ठीक आहे, बाय बाय. मस्त.